नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट उघड झाला आहे. त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. मराठा आंदोलक असलेल्या मनोज जरांगेंना मारण्याचा कट कुणी रचला याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तो नेता कोण याचीही जोरदार चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत मोठे गौप्यस्फोट केले आहे. त्यांच्या गौप्यस्फोटाने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान माझ्या विरोधात घातापाताचा कट रचला गेला होता असं त्यांनी यावेळी सांगितलं. पण आपण अशा पैदाशीला गिनत नाही अशी थेट भूमिका त्यांनी घेतली आहे. शिवाय तू नेता असशील पण तू चुकीच्या ठिकाणी हात टाकला आहेस असा दम देखील त्यांनी यावेळी त्या नेत्याला भरला आहे. या पत्रकार परिषदेत बोलताना जरांगे यांनी वेळ आली तर समाजासाठी रक्त सांडायला तयार आहे. या कटाचा उलगडा झाल्यानंतर आता समाजाने शांत राहावं असं आवाहन त्यांनी केलं. आता हे कोणी केलं तो तपासाचा भाग आहे. त्यानुसार जालन्याचे SP स्वतः लक्ष ठेवून आहेत. मात्र आपण उद्या सर्व पुरावे, रेकॉर्डिंग, तो नेता कोण आहे हे उघड करणार असल्याचंही स्पष्ट केलं. ज्याने कुणीही केलं असेल ते पुराव्यासह आपण मांडू असं त्यांनी यावेळी सांगितलं. एवढंच नाही तर या प्रकरणात कितीही मोठा नेता असला तरी पोलीस आरोपीची गय करणार नाहीत याची खात्री आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. धमकी देणारा आणि त्यामागचा कोण हे उद्याच्या पत्रकार परिषदेत आपण उघड करणार आहोत. आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण आपण बदनाम होत नाही हे पाहिल्यानंतर घातपातावर हे आहेत असा आरोपही जरांगे यांनी केला. एवढंच नाही तर राजकीय नेत्याने गोळा केलेले हे सगळे जेलमध्ये सडणार असंही ते म्हणाले. चार पैशांसाठी आयुष्य उद्ध्वस्त करू नका, माझ्या वाट्याला येऊ नका असा गंभीर इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट उघड झाला त्यापासून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.